या दलितांच्या लेकरांचं दुःख तुम्हाला समजत नाही. अरे मुर्दार, तुमची व्यवस्था नेमकी कशाची आहे? का त्या वायरमॅनचं निलंबन झालं नाही? का मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही? का ऊर्जा मंत्र्यांनी दखल घेतली नाही? का आमदार खासदार भेटला नाही? आम्ही माणसं नाहीत का? हे उद्रेक मांडा, नाहीतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल. आणि हे सगळं सोडून द्या इथले नाटक. रेट ठेवलं तरी तुम्हाला न्याय देता येत नाही राव. आम्ही स्वतंत्र भारतातले दलित म्हणून जन्माला आलो म्हणून गुन्हा केलाय का? आम्ही जनावर आहेत का? आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार कधी मिळणार आहे? लक्षात घ्या, आम्ही सहन करणार नाही. तोंड बघा, काय निरागस लेकरू मेलंय. का बरं दुसरीकडे कोणत्या वस्तीमध्ये करंट येत नाही, दलित वस्तीतच कसा करंट आला? त्याच्या मागे काही प्रकार आहे का ते तपासा.
त्यासाठीच आपण जी चौकशी केली त्यासाठीच आपण
चुकीचं आहे, चुकीचं आहे तुमचं बोलणं. तपासन हे ते, एका सेकंदात मुलगी मिली, एका सेकंदात. तुम्ही आता दहा वर्ष लावणार नाही द्यायला. आमची मुलगी एका सेकंदात गेली, तुम्ही दहा वर्ष लावणार अहवालन हे ते.
ते
मंत्री लागून गेला का वायरमॅन? त्याचा तपास चालू आहे.
नाही आता त्याच्यावर
तुम्ही त्याला राऊंड करून गांडीव लात मारायला पाहिजे की तू जर नसतं केलं तर लेकरू मेलं नसतं म्हणावं. आणि त्याच्यावर अभियंता काय करताय?
त्यांना आज तिथे बोलवल्या चौकशीसाठीच बयान घ्यायला, ते तिथेच गेले दुसरे करायला.
तात्काळ पाहिजे. वीस हजार रुपये दिले ना अमुक दिले चालणार ना. मी देतो तुम्हाला वीस हजार, मी देतो आता.
नाही जे ए थांब. तातडीनं आपल्याला तातडीनं आपल्याला तेवढं देता येईल.
अशी पद्धत नाही. ते सगळे तातडीने मुख्यमंत्री सहायता निधी कशासाठी, आपत्कालीन कशासाठी चोवीस तास त्यांना कर्ज काढून तिथं आत्म त्यांचा विधी करावा लागला. गरीब लेकरू, बाप नाही तिला, फक्त आई आहे, बाप नाही तिला. शिकवण मोठं होईल, नोकरी लागल, तुमच्यासारखे अधिकारी होईल, हे स्वप्न होतं तिचं. चुराडा झाला स्वप्नाचा. फक्त दोन मेंटेनन्सचे ते हे लावायचे होते पोलला. गांभीर्याने घ्या, माणसं मरा.